काय मंडळी, काय बनवायचं मग? अ सांगा बरं का, काय बनवायचं ते. अवघ्या पाच ते दहा मिनिटात बनणारी रेसिपी आपली आज आपण बनवणार आहोत. आता तुम्ही ओळखलंच असेल ब्रेड जर आहेत तर. तर आता आपण बनवणार आहेत अंडा भुर्जी. आता स्पेशल कांदे, हे स्पेशल कांदे घेऊन आपण कट करून अशी रेसिपी बनवणार आहोत. संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. घेतले चार अंडे, मी आहे एकटा आणि आपलं गरिबी गरिबी बनवणार आहेत फर्स्ट क्लास असं अंडा भुर्जी. तर मग मित्रांनो, सर्वात आधी आपण घेऊया कांदे, जे की करणार नाही आपले सगळेच काही वांदे. तर आता आपण रानातून आणलेले ओले कांदे घेत आहोत आणि ओले कांदे अप्रतिम टेस्टी लागतात. तर मग वेळ न घालवता घेऊया आपण बनवायला. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा, मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हम्म, हम्म, हम्म. काय होतं ते कळेनासं चालेल, तर जाऊ द्या. अप्रतिम असे मेनू आपण टाकलेले आहेत, चिकन, मटन, त्याचबरोबर अंड्याचे. व्हेजवाल्यांसाठी व्हेज बरेचसे मेनू आहेत, ते सगळे बघून घ्या. आपल्याला माहिती आहे की आपलं जे चॅनल आहे ते आपल्या गोरगरीब जनतेसाठी आहे, जे की मेसवर जेवतं आणि कधीतरी मग त्याला बनवावंसं वाटते आणि बनवता येत नाही. त्यामुळे तुम्ही शिकण्यासाठी हा सगळा अट्टहास आहे. तुम्ही बघू शकता की आपण हे ओले कांदे घेतलेत आणि मस्त आपण कटरने कट करत आहोत. आता तुम्हाला मी कित्येक वेळा सांगितलं आहे की आपण कटर का वापरतो. कटर यासाठी वापरतो की आपल्याला एकदम बारीक पीसेस पाहिजे असतात, कारण आपण खूप श्रीमंत जनता आहे, आपल्याकडे मिक्सर नाही. असो, आता कांद्याची पात पण आपण बरीचशी याच्यामध्ये वापरत आहोत, कारण ती टेस्टी लागते. आणि तुम्ही बघू शकता की छान असे बारीक पीसेस आपले कट होतात. महत्त्वाचं सांगायचं पुन्हा एकदा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याकडे अजून वेगळ्या पद्धतीने हा मेनू बनवता येत असेल तर ते सांगा. बरेचसे लोक याच्यामध्ये टोमॅटो वापरतात, पण आपण टेस्ट बिघडून नाही यासाठी टोमॅटो टाकत नाही. टोमॅटो टाकलं की त्याला येते आंबट अशी चव आणि मग आपली अंडा भुर्जीची चव कुठेतरी भरकटून जाते. असो, गुलाबजामुनची रेसिपी आहे, त्याचबरोबर गाजर हलवा, बासुंदी अशा अनेक रेसिपी आहेत. तर इकडे आपला कांदा व्यवस्थित कट होऊन झालेला आहे. टाकला आपण कढईमध्ये तेल, याच्यामध्ये थोडा जिरं, मोहरी नाही आपल्याकडे, आणि त्यानंतर आपण हा सगळा कांदा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की आपला कांदा मिक्स झाला आहे. घ्या अंडे. तोपर्यंत आपण मीठ, त्याचबरोबर हळद आणि याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तिखट. तिखट चवीनुसार घ्या, नाहीतर मग टरटर असो. तुम्ही बघू शकता की आपली आत्ता अंडे टाकण्याची प्रक्रिया लवकरच तयार होईल. आपण याच्यात मसाला टाकत नाही मित्रांनो कुठलाच. आणि आता तुम्ही बघू शकता की अंडे आपण चारही अंडे याच्यामध्ये फोडून टाकणार आहोत. आणि चारही अंडे फोडल्यानंतर मस्तपैकी त्याला मिक्स करून घेणार आहोत. आणि मग अवघ्या आपल्या पाच मिनिटामध्ये आपली रेसिपी तयार. कुठं जायचं काम नाही, घ्यायचे आपले ब्रेड आणि मस्तपैकी एन्जॉय. तर तुम्ही बघू शकता की आत्ता चारही अंडे आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करणार आहोत. आणि फ्लेम मुद्दाम कमी ठेवली आहे, फ्लेम आता वाढवून घ्या, कारण आपल्याला हे सगळं मटेरियल मिक्स करायचं आहे. फ्लेम एवढीच ठेवा की खाली आपले भुर्जी लागणार नाही, नाहीतर मग काहीच फायदा होणार नाही एवढा आटापिटा करण्यात. तर आता तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपली रेसिपी इकडे बनवून तयार आहे. तर मग घ्या ब्रेड आणि बसा जेवायला. तत्पूर्वी पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर मग भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. ओहो.